शंतनू कुकडे प्रकरणावरून राष्ट्रवादीच्या शहराध्यक्षांचा धंगेकरांच्यावर गंभीर आरोप. पुणे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक आघाडीचा उपाध्यक्ष शंतनू कुकडे यांच्यावर बलात्कार आणि पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. कुकडे हा कॅम्प परिसरातील एका बंगल्यात डान्स बार चालवत असल्याचा आरोप त्याच्यावर ठेवण्यात आला आहे. या प्रकरणावरून पुण्यातील महायुतीतील नेत्याकडून दावे प्रतिदावे करण्यात येत आहेत. कुकडे याचा राजकीय आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यासोबत वावर असतो. तो धर्मांतरांचे रॅकेट चालवीत असून त्याला पैसे मिळत असल्याचा आरोप शिवसेना शिंदे पक्षाचे रवींद्र धंगेकर यांनी केला आहे. मात्र कुकडे यांचे डिसेंबर महिन्यातच पदाचा राजीनामा दिल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे शहराध्यक्ष दीपक मानकर यांनी सांगितले आहे. हे प्रकरण केवळ बलात्कारापुरते मर्यादित नसून ही व्यक्ती धर्मांतराचे मोठे रॅकेट पुणे शहरात चालवते. गोरगरीब हिंदू कुटुंबांना टार्गेट करून त्यांचे बळजबरीने धर्मांतर घडवून आणते, असा गंभीर आरोप शिवसेनेचे रवींद्र धंगेकर यांनी पत्रकार परिषद घेत केला आहे. या नराधमाच्या बँक खात्याची चौकशी केली असता देशाबाहेरील ट्रस्टकडून कोट्यवधी रुपये धर्मांतरासाठी देणगी मिळाल्याची देखील माहिती मिळाली आहे, असा दावाही त्यांनी केला आहे. धंगेकरांचे संबंध. कुकडे यांनी पक्षाच्या अल्पसंख्याक आघाडीचा डिसेंबर महिन्यातच राजीनामा दिला. त्यांचा पक्षाशी कोणताही संबंध नाही. धंगेकर यांचेच कुकडे यांच्याबरोबर संबंध होते. काही कारणाने त्यांच्यात वाद झाल्याने धंगेकर आता आरोप करत आहेत. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत पराभवामुळे धंगेकर व्यथित झाले असून त्यातून असे आरोप करून पक्षाची बदनामी करत असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्ष दीपक मानकर यांनी केला आहे.